विधान परिषदमध्ये कोण होणार चाणक्य तर कुणाचे वाजणार बारा? किचकट राजकीय गणितात कोण कुणाला शह देणार आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी अकरा उमेदवाराहून बारावा उमेदवार उभी केला. यामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची मोठी चाल असणार आहे. कारण म्हणजे मिलिंद नार्वेकर यांना उद्धव ठाकरेंनी उभं केलं तर ही सारी या दोन नेत्यांची खेळी आहे. तर आता अशातच या बारा उमेदवारापैकी एक उमेदवार फिक्स पडणार आहे. पण त्यासोबतच अशी माहिती मिळत आहे की चार उमेदवार हे सुद्धा डेंजर झोनमध्ये आढळलेले आहे. चला तर जाणून घेऊया कोणते चार उमेदवार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर राज्यातील विधानसभा निवडणुका अवघ्या काहीच महिन्यावर आल्या असून त्याआधी कुणाची ताकद किती याचा अंदाज येणार आहे. तो आज होणाऱ्या विधान परिषदच्या अकरा जागेंच्या निवडणुकीत जागा अकरा पण उमेदवार बारा असल्याने एका उमेदवाराचा पराभव होणार हे निश्चित आहे. विधान परिषद निवडणुकीला अवघे काही तास राहिलेले असताना पराभूत होणारा तो बारावा उमेदवार कोण असेल याची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. सुरुवातीला ही निवडणूक बिनविरोध होईल अशी शक्यता असताना उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकरांच्या रूपात बारावा उमेदवार दिला आणि निवडणुकीत रंगत आली. त्याचा फटका सत्ताधारी गटाला बसणार की विरोधकांना हे काहीच तासामध्ये स्पष्ट होईल. बारावा उमेदवार देऊन उद्धव ठाकरेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून शरद पवारांनी अजित पवारांना खिंडीत गाठण्याचं राजकारण केल्याची जोरदार चर्चा आहे. तर दुसरीकडे महायुतीचे सर्व म्हणजेच नऊ उमेदवार निवडून येण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी सूत्र हाती घेतल्याची चर्चा आहे. तर आता अशातच काँग्रेसचे तीन ते चार आमदार क्रॉस वोटिंग करणार. तर दगाफटका होऊ नये म्हणून प्रत्येक पक्षाने आपल्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवलं आहे. त्यातच महाविकास आघाडीचे उमेदवार आणि शेकापचे नेते जयंत पाटील यांनी काँग्रेसबद्दल मोठं वक्तव्य केलं आहे. काँग्रेसचे तीन ते चार आमदार क्रॉस वोटिंग करणार असून ते फक्त कागदोपत्री काँग्रेसमध्ये आहेत, आम्ही त्यांना मोजत नाही असं जयंत पाटील म्हणाले. आता त्या आमदाराची व्यवस्था काँग्रेस पक्ष करेल असं काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल म्हणाले आहेत.